बातमी आहे पंथी उत्सवाची. जुन्नर येथील जुन्नर एज्युकेशन सोसायटीचे स्वर्गीय बन्सीलाल मुथ्था मुकबधीर विद्यालयातील मुकबधीर विद्यार्थ्यांनी पंथी उत्सव भरवला होता. या ठिकाणी विविध प्रकारच्या आकर्षक पंत्या ठेवल्या होत्या. हा उपक्रम करण्यासाठी विद्यार्थ्यांना एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी व शिक्षकांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मयूर पाटोळे यांनी. पाहूयात.
जुन्नर एज्युकेशन सोसायटीचं मुक स्वर्गीय बन्सीलाल मोहनलाल मुथ्था मुकबधीर विद्यालय एकोणीसशे पंच्याऐंशीला सुरू झालं. आजतागायत विद्यार्थी भरपूर शिकून बाहेर पडले, दहावी बारावी आणि आपापल्या पायावर उभे आहेत. पण आणखीनही वेगवेगळ्या योजना आमच्याकडे असतात. त्यामध्ये पणत्या बनवणे, फुलं बनवणे, वस्तू ग्रीटिंग तयार करणे अशा गोष्टी आम्ही तयार करतो. आणि यामध्ये मुलांना यामधून काहीतरी मार्गदर्शन म्हणून आणि ते स्वतः पुढे गेल्यावर स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहता येतील असं हे शिक्षण दिलं जातं. कारण या मुलांना सर्वच मुलं शिकतील असं नाही. ही सगळी मुलं गरीब कुटुंबातून आलेली आहेत, त्यांना काहीतरी व्यवसाय मिळावा म्हणून हे घेतलं जातं. माझा शिक्षक, माझा सर्व शिक्षकेतर कर्मचारी या विद्यार्थ्यांसाठी सतत झटत असतात. त्यामुळे ह्या पणत्या बनवणंसुद्धा चार दिवसात सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी सर्वांनी मिळून तयार केलेले आहे.
नमस्कार. दिवाळी दिवाळीच्या निमित्ताने आम्ही जो काही हा पणती महोत्सव जो आम्ही शाळेत भरवलेला आहे, या निमित्ताने मुलं चार दिवसापासून सर्व चार विद्यार्थी, शिक्षक, स सर्व सहकारी आम्ही सर्वजण इतकं त्याच्यामध्ये बुडून गेलो आहे आणि इतका आनंद घेतला ह्या नवनिर्मितीचा. प्रत्येक पणती वेगवेगळी रंगवताना आम्हाला म्हणजे अगदी थकवा असा जाणवलाच नाही अजिबात. आणि ह्या पणत्यांचं जेव्हा प्रदर्शन भरले, जे सगळे जर लोक येतात, पाहतात, पसंती देतात, हे पाहून आम्हाला देखील नवनवीन अजून काही करण्यामध्ये अजून उत्साह येतो, नवी उमेद येते.
जुन्नर एज्युकेशन सोसायटीच्या बन्सीलाल मोहनलाल मुथ्था मुकबधीर विद्यालय जुन्नर येथे आज मुकबधीर दिव्यांग मुलांनी दिवाळीसाठी केलेल्या पणत्यांचे प्रदर्शन भरवण्यात आलेले आहेत. त्यानिमित्त आप आपला आवाज या कार्यक्रमाचं जे आव छायांकन करण्यासाठी इथं आले त्याबद्दल मी आपला आवाजचे फार आभारी आहे की या दिव्यांग मुलांचं कलागुणांना तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहेत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या एक ह्या विद्यालयाची एकोणीसशे पंच्याऐंशी साली स्थापना झालेली आहे. या जुन्नर एज्युकेशन सोसायटीने समाजाचं ऋण फेडण्याच्या दृष्टिकोनातनं समाजातील या वंचित घटक म्हणजेच दिव्यांग मुलांसाठी हा उपक्रम गेली तेवीस व तेहतीस वर्षापासून इथं चालू आहे. या मुलांसाठी सुसज्ज अशी इमारत, वर्गखोल्यांची इमारत पूर्ण बांधून पूर्ण झालेली असून त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लागणाऱ्या सर्व भौतिक सुविधा, जसं म्हणजे उदाहरणार्थ साऊंडप्रूफ रूम, त्यांचे टीचिंगचे टेबल, कम्प्युटर लॅब, त्या तसेच त्यांचे कार्यशाळेच्या निमित्ताने थोडं छोटे छोटे कार्यक्रम घेता येतील अशी सुसज्ज इमारत इथं उपलब्ध आहे. या विल्या विद्यार्थ्यांना इथं ब ग्रामीण भागातनं, आदिवासी भागातनं या मुलांना यावं लागतं. जाणं येणं गाडीने शक्य रोजच्या रोज शक्य होत नाही. म्हणून या विद्यार्थ्यांसाठी या संस्थेने स्वखर्चाने आत्तापर्यंत गेले दहा ते बारा वर्षापासून व वसतिगृहाची सुविधासुद्धा केलेली आहे. सध्या ते भाड्याच्या जागेमध्ये असून स्वतःची इमारत बांधण्याचं काम प्रगतीपथावर आहे.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.